अत्यंत अटीतटीची होणार अशी अटकळ बांधल्या गेलेल्या maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल महायुतीच्या बाजूने एकतर्फी आला आहे. महाराष्ट्रातील मतदारांनी भाजप महायुतीला भरभरून मते देऊन आपला कौल महायुतीच्याच बाजूने हे सुस्पष्ट केले आहे. एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे या महायुतीच्या घोषणांवर महाविकास आघाडीने कितीही चिखलफेक केली तरी त्या घोषणांनी मतदारांच्या भावनांवर अचूक परिणाम करून आपली कार्यपूर्ती तर जरूर केली, परंतु भाजप महायुतीला अत्यंत महत्त्वपूर्ण आणि निर्णायक साथ दिली ती लाडक्या बहिणींनी. याच लाडक्या बहिणींमुळे भाजप महायुतीने केवळ आपले लक्ष्यच गाठले नाही तर त्याही पुढे जाऊन अत्यंत लक्षवेधक कामगिरी केली आहे. महाराष्ट्रात भाजप महायुतीला यशोशिखरावर बसवण्याचे श्रेय जाते ते या सर्व लाडक्या बहिणींनाच, यात कोणाचेही दुमत नाही.
माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी 130च्या आसपास जागा आज आम्ही जिंकतोय. mahayuti स्पष्ट 228 230च्या जवळपास आम्ही पोहोचतोय. इतका मोठा जनाधार महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला दिला. महाराष्ट्राच्या जनतेचं मी खरं तर मनापासून या ठिकाणी आभार मानीन, कृतज्ञता व्यक्त करेन. केलेल्या कामाची ही पावती त्यांनी दिली असं मी म्हणेन. पश्चिम महाराष्ट्रात आम्ही म्हणालो होतो की आम्ही 45 जागा जिंकू आणि आज 44 जागा जिंकताना आम्ही दिसतोय. पुण्यातल्या सगळ्या जागा आम्ही जिंकू असं म्हटलंय. एक जागा कुठेतरी आता निकाल ऐकू येतात, त्यामुळे कुठेतरी एक जागा जाती असं दिसतंय. पण महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासून धन्यवाद देईन की महायुतीच्या सरकारवरती पुन्हा एकदा विश्वास व्यक्त केला. मोदीजींच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये 10 वर्षात झालेलं काम महायुतीच्या सरकारच्या माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादाच्या नेतृत्वाखाली 2.5 वर्ष झालेलं काम याची पावती जनतेने दिली आहे. इतकी मेजॉरिटी, थम्पिंग मेजॉरिटी, 3/4 बहुमत जवळपास महायुतीला या राज्यातल्या जनतेने दिलं. त्यामुळे मनापासून आम्ही खरं त्या महाराष्ट्राच्या जनतेला अभिवादन करेन. आमच्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. 1 लाखाचा संकल्प आम्ही केला आणि आज कोथरूडचं मताधिक्य 1 लाख पास करते. आम्ही mahayuti म्हणून एकसंधपणे निवडणूक लढली. आमच्या नेत्यांमध्ये एकवाक्यता होती, आमच्या नेत्यांमध्ये एक दिलाने सगळ्यांनी काम केलं, एकसंधपणे लढलो आणि त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीचाच मुख्यमंत्री राज्यात होईल हे वरिष्ठ पातळीवर ठरतील, आमचे नेते ठरवतील. पण आम्हाला याचा आनंद आहे की आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली सर्वात मोठी पार्टी म्हणून समोर आली आहे. लोकांनी मोठा जनादेश महायुतीला दिला, त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीचा मुख्यमंत्री होतो.
ज्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची एक स्वाभाविक इच्छा असते आपल्या नेत्याबद्दल, तसं भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला वाटतं की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी व्हावे. पण याचा निर्णय सर्वतोपरी पार्टीतले शीर्षस्थ नेते करतील. पण आज आनंदाचा उत्साहाचा क्षण आहे. मी पुन्हा एकदा आपले सर्वांचं मनापासून आभार मानतो.
सगळीकडे राज्यातले निकाल काही ठिकाणी आलेत, काही ठिकाणी येणं बाकी आहे. तसं वडगाव शेरीचा निकाल पण आता एक 15-20 मिनिटात येईल आपल्याला.
आमचे उमेदवार आघाडीवरती होते. पुणे शहरात इतर सातही ठिकाणी देखील आमचे उमेदवार आघाडीवरती होते. एक दोन घोषित झालेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येत आहे आणि राज्यातल्या जनतेनं महायुतीला जो कौल दिला आहे, महायुतीवरती विश्वास ठेवला आहे, भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आहे, त्याबद्दल मी सगळ्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी जो आमच्यावरती विश्वास ठेवला आहे त्या विश्वासास कुठेही तडा जाणार नाही. पुढचे 5 वर्ष आमचं सरकार चांगलं काम करल. महाराष्ट्राचा जो प्रगतीचा वेग आहे तो अजून डबल होईल, ह्या बाबतीत माझ्या मनात अजिबात शंका नाही. मी भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं देखील अभिनंदन करतो. चांगलं काम केलं, निष्ठेनं काम केलं आणि जनतेनं देखील चांगला साथ दिली. आता महापालिकेच्या तयारीला आम्ही आत्तापासूनच लागणार आहोत. इथे जे जमलेले कार्यकर्ते आता ह्या मिनिटापासून आम्ही पुढच्या महापालिकेची तयारी करत आहोत. जेव्हा केव्हा महापालिका लागेल त्यावेळेला आमची महायुतीची भारतीय जनता पार्टीची सत्ता या पुण्याच्या महापालिकेवरती असणार, हे तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो.
सकाळपासून जसजसे निकाल येत गेले तसतसे पुणे भगवामय होऊ लागले. ठिकठिकाणी महायुतीचा जल्लोष सुरू असल्याचे दिसून येत होते, तर दुसऱ्या बाजूला मविआच्या नेत्यांनी ईव्हीएमच्या रडगाण्याची जुनीच रेकॉर्ड चालू केली होती. ईव्हीएममध्ये गडबड घोटाळा करण्यात आला असा गंजलेलाच आरोप करत मविआकडून अप्रत्यक्षपणे मतदारांचा अपमान आणि त्यांच्या मतांचा अनादर करण्यात आला. मविआकडून वेळोवेळी करण्यात आलेल्या अशा अपमानांचे उट्टे मतदारांनी महायुतीच्या पारड्यात आसमंत व्यापणारी मते टाकून काढले. ईव्हीएमला खोटे ठरवून आमच्या बहुमूल्य मतांचा अनादर करू नका असा निर्वाणीचा इशाराच मतदारांनी ह्या निवडणुकीद्वारे महाविकास आघाडीला दिला असल्याचे बोलले जात आहे. त्याचबरोबर आता भाजप महायुतीने दिलेली आश्वासने पूर्ण करावीत आणि महाराष्ट्रातील तळागाळामधील नागरिकांपर्यंत सोयीसुविधा पोहोचवून त्यांचे जीवन सुखकर करावे अशी अपेक्षा मतदार स्पष्टपणे व्यक्त करत आहेत.
खूपच उत्साह आहे, खूप आनंद आहे. नुसता विजयाचा आनंद नाही माझ्या, तर महायुतीचं सरकार येणार याचा मोठा आनंद आहे आणि आम्ही वन सायडेड mahayuti निवडून आलेलो आहोत.
भांगे सर, हळू बोला ना.
मी मताधिक्याने विजयी झाले कारण मला माझ्या मतदारांवर पूर्णपणे विश्वास होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा मतदार हा मलाच विजयी करेल. त्याचप्रमाणे सगळे माझे महायुतीचे सगळे नगरसेवक असेल, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बाबाशेठ मिसाळांची वेगळी टीम, या सगळ्याचा हा विजय आहे असं मला वाटतं. पुण्यामध्ये कसं आहे की सगळेमध्येच आम्ही जे सगळे आहोत, म्हणजे आता सगळे ज्येष्ठ आहेत, पुण्याला मंत्रिपदं आहेत, अजून मंत्रिपदं येतील, त्यामुळे पुण्यामध्ये तर एवढे नेते येतील ना की पुण्याचा विकास व्हायला मला असं वाटतं की ही घोडदौड कोणी थांबवू शकणार नाही.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.